Learning begins with action. It does not begin with books. It does not begin with syllabus also. Mahatma गांधीजींद्वारे देशाला दिल्या गेलेल्या योगदानांमध्ये सर्वश्रेष्ठ योगदान कोणतं, तर बरेच जण सत्याग्रह म्हणतील. सत्याग्रह हा श्रेष्ठ योगदानामध्ये नक्कीच आहे, किंबहुना त्याहीपेक्षा श्रेष्ठ योगदान हे त्यांनी दिलेली शिक्षण प्रणाली, जिला नई तालीम किंवा बुनियादी शिक्षा म्हणून संबोधल्या गेलं. Education for life, education through life and education throughout life. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात तुमचे स्वागत करते. मागील भागात आपण भारतीय शिक्षण प्रणाली, जी जर्मनीची शिक्षण प्रणाली आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलेले जीवन शिक्षण याबद्दल माहिती घेतली. तर आपण आज आजच्या भागामध्ये गांधीजींनी सुचवलेली शिक्षण प्रणाली म्हणजे नई तालीम यावर चर्चा करणार आहोत. 20व्या शतकामध्ये युनेस्कोद्वारे एक सर्वे करण्यात आला होता. त्यात त्यांनी 800 श्रेष्ठ शिक्षण प्रणालीची नोंद केली. त्यामध्ये महात्मा गांधीजी यांनी सुचवलेली नई तालीमची देखील नोंद होती बरं का. 1900च्या काळात जेव्हा साऊथ आफ्रिकेमध्ये गांधीजींनी फिनिक्स आश्रमाची स्थापना केली, त्यावेळी त्यांच्यावर नकळत म्हणा किंवा जबरदस्ती म्हणा आश्रमातील मुलांना शिकवण्याची जबाबदारी येऊन पडली, कारण बऱ्यापैकी लोक कारागृहात होते. त्यावेळी त्यांनी जी शिक्षण प्रणाली अवलंबिली तीच पुढे जाऊन बुनियादी शिक्षा म्हणून संबोधण्यात आली. बुनियाद म्हणजे बेस, भरभक्कम पाया. महात्मा गांधीजी यांचं संपूर्ण जीवन हे एक्सपेरिमेंट, कन्सेप्च्युअलायझेशन, एक्सपिरियन्स आणि रिफ्लेक्शन यांचे मूर्तिमंत उदाहरण आहे. कुठलाही नवीन प्रयोग करताना त्याचा सिद्धांतवाद तयार करणे, त्याचा विस्तार करणे आणि त्याचा अनुभव घेऊन त्याची प्रतिकृती सादर करणे, या सगळ्यांमधून ते एका निष्कर्षावर आले की शिक्षण हे केवळ पुस्तकातून मिळत नाही, गुगलवर शोधूनही मिळत नाही, एज्युकेशनल पॉडकास्ट म्हणजे शैक्षणिक चर्चा यातून देखील मिळत नाही, तर तासन तास लेक्चर म्हणजे व्याख्यान ऐकून देखील प्राप्त होत नाही. तर शिक्षण हे लर्निंग बाय डुईंग म्हणजे एखादी गोष्ट करता करताच त्याबद्दल मिळवलेलं ज्ञान म्हणजे खरं ज्ञान. शिक्षण हे सोशली युजफुल म्हणजे समाज उपयोगी आणि प्रॉडक्टिव्ह म्हणजे उत्पादनक्षम असलं पाहिजे. शिक्षणाला घेऊन इतका साधा आणि सोपा उद्देश होता गांधीजींचा. शिक्षेची अशी प्रणाली जी स्वावलंबी पण असेल आणि स्वायत्त देखील असेल. स्वायत्त म्हणजे काय, तो ऑटोनॉमस. ऑटोनॉमस म्हणजे स्वयंशासित, स्वतःचे नियम आणि अधिकार असलेले. अशी शिक्षा प्रणाली जी राजकारणाच्या दडपणापासून मुक्त असेल, जी धार्मिक दडपणापासून देखील मुक्त असेल, कमर्शियलायझेशन म्हणजे नफाखोरीपासून देखील मुक्त असेल. गांधीजींची शिक्षा प्रणाली ही राष्ट्राची पुनर्निर्मिती करणार होती.
मागील भागात आपण पाहिलंच की ब्रिटिश गव्हर्नमेंटद्वारे आणली गेलेली शिक्षा प्रणाली ही किती आर्टिफिशियल आणि किती अनरिअल होती. या शिक्षणामुळे भारतीय विद्यार्थ्यांना ना शारीरिक शिक्षण मिळणार होतं, ना सामाजिक शिक्षण, ना मानसिक विकास. महात्मा गांधीजींनी हे जाणलं होतं की ही शिक्षा प्रणाली विद्यार्थ्यांना फायद्याची तर नाहीच आहे, परंतु घातक आहे. त्यामुळे 1937ला नॅशनल एज्युकेशनल कॉन्फरन्समध्ये नई तालीम बुनियादी शिक्षा प्रस्तावित करण्यात आली. या शिक्षा प्रणालीचे प्रमुख मुद्दे पुढील प्रमाणे होते. नैतिक शिक्षण म्हणजे मॉरल सायन्स सगळ्यात महत्त्वाचं. स्वास्थ्य विज्ञान शरीराशी निगडीत शास्त्र, सामान्य विज्ञान, सामाजिक विज्ञान, हस्तशिल्प, शेती, ग्रामजीवन, उद्योग, संगीतशास्त्र, चित्रकला, व्यावहारिक गणित म्हणजे प्रॅक्टिकल मॅथ्स आणि या सगळ्यांचं शिक्षण मातृभाषेतून असण्याची गरज. हे शिक्षण भारतीय समाजाशी निगडीत होतं, जसं समाजातील भाषा, समाजातील शिल्प म्हणजे क्राफ्ट, समाजातील उत्सव. त्यामुळे समाज आणि शाळेमध्ये असलेली तफावत दूर होणार होती. या शिक्षणामुळे हस्त उत्पादन कार्य म्हणजे हँडीक्राफ्ट वर्क, संस्कृतीचे मूलभूत सिद्धांत वाढले असते. गांधीजींनी सुचवलेली नई तालीम ही कामावर आधारित होती. हाताला काम आणि डोक्याला शहाणपण देणारी जीवनवादी शिक्षण प्रणाली होती. परंतु भारतात लॉर्ड मेकॉलेच्या पद्धतीवर आधारित परीक्षा केंद्रित, पुस्तक केंद्रित ब्रिटिश शिक्षण प्रणालीच लागू राहिली. ब्रिटिशांना भारतासाठी विचार करणारे नागरिक नकोच होते मुळी. त्यांना हवे होते इंग्रजी शिकलेले आज्ञाधारक कर्मचारी. हस्तकला आधारित शिक्षण, शेती निगडीत शिक्षण किंवा ग्रामोद्योग संबंधित शिक्षण दिलं असतं तर भारतीय कारागीर, उद्योग आणि ग्रामव्यवस्था पुन्हा बळकट झाली असती. गांधीजींची नई तालीम लागू झाली असती तर भारताचं शिक्षण आज जीवन केंद्रित, कौशल्य आधारित आणि स्वावलंबी राहिलं असतं. तरी देखील ब्रिटिश शिक्षणाची क्लर्क फॅक्टरी आजही आपल्या प्रणालीच्या मुळात आहे. महात्मा गांधीजींच्या मते केवळ साक्षरता किंवा शिक्षण, साक्षरता म्हणजे शिक्षण म्हणता येणार नाही, तर ती शिक्षणाची सुरुवात देखील नाही, तर माणसाच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अंगातील उत्कृष्टतेचा विकास व अभिव्यक्ती म्हणजे शिक्षण. याच विचारातून महात्मा गांधीजी यांनी 3H ची कल्पना मांडली. ते म्हणाले, हेड, हार्ट आणि हँड. हेड म्हणजे बुद्धीतून येणारे विचार, हार्ट म्हणजे मनातून उत्पन्न होणाऱ्या भावना आणि हँड म्हणजे शरीरातून उत्पन्न होणारी कृती. या सगळ्यांचा विकास म्हणजे शिक्षण असे ते म्हणायचे. मूल उद्योगी शिक्षणामध्ये विद्यार्थी उद्योगाच्या आधाराने शिक्षण घेत असल्यामुळे त्याला त्याच्या भविष्याच्या उपजीविकेकरता चांगला उद्योगधंदा आत्मसात करता आला असता. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या वस्तू उत्पादनांवर व्यवसाय करू शकला असता. हे शिक्षण आत्मनिर्भरतेकडे, स्वावलंबनाकडे नेणारे होते.
जर आज नई तालीम शिक्षा प्रणाली भारतात असती तर प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणातून काम मिळालं असतं. हस्तशिल्प आणि ग्रामोद्योगातून खेडी प्रगत झाली असती. गावातली विद्यार्थी शहरात न येता गावातच उद्योगधंद्यांमध्ये रमली असती आणि शहरात झोपडपट्ट्या वाढल्या नसत्या. भारताचं दरडोई उत्पन्न देखील वाढलं असतं, कारण प्रत्येक हाताला काम मिळालं असतं आणि भारत खऱ्या अर्थाने विकसित झाला असता. बुनियादी शिक्षा हा असा सिद्धांत आहे की ज्यामध्ये शिक्षण आणि कार्य हे असं वेगळं वेगळं नाहीये. शिक्षणाचा उद्देश हा फार व्यापक आहे असे गांधीजी म्हणायचे. ते म्हणायचे, learning to earn confidence, learning to earn self esteem, learning to earn self reliance. जे मुक्त करतं ते ज्ञान. परंतु ही शिक्षा प्रणाली देखील भारतीयांच्या वाट्याला आली नाही, हे आपलं दुर्दैव. पुढील भागात या शिक्षा प्रणालीशी समांतर शिक्षा प्रणाली कुठल्या देशाने अवलंबिली आणि तो देश आज कुठे आहे हे बघूया. रामकृष्ण हरी.